नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. सुलवाडी जामफळ धरण हे पूर्ण झाले. यावेळी महाराष्ट्रातील गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार सुभाष भामरे व जयकुमार रावल यांच्या हस्ते या कामाचे शुभारंभ करण्यात आले व या ठिकाणी भूमिपूजन देखील करण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले. आता शिंदखेडा तालुका हा दुष्काळमुक्त होईल असे देखील यावेळेस प्रतिक्रिया देताना संपूर्ण राजकीय व सामाजिक क्षेत्रातले नेते उपस्थित होते.
म्हणून या ठिकाणी करेल असे आपले डॉक्टर सुभाष बाबा भामरेजी, सन्माननीय आपले लाडके आमदार, माजी मंत्री, माझे अत्यंत जीवाभावाचे मित्र, लहान बंधू आणि ज्यांच्या कर्मण्यतेतून, ज्यांच्या पुरुषार्थामुळे आज ही पीडीएमची लाईन या ठिकाणी टाकली जाते आहे, ते आपले जयकुमार रावलजी. जे नाना पटोले, विकास ठाकरे, त्यानंतर सगळे जे काही काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचे निवडणूक प्रमुख हे नागपूरच्या हायकोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं, लाडकी बहीण योजना बंद करा. पिटिशन केली. अरे 1500 रुपये माझ्या बहिणींना मिळत आहे, तुमच्या पोटात का त्या ठिकाणी दुखतं, पण बहिणींना काळजी करू नका. मोठ्यात मोठा वकील त्या ठिकाणी उभा केलाय, काही झालं तरी तुमची योजना आम्ही बंद करू देणार नाही. अरे हे लोक या ठिकाणी म्हणतात 1500 रुपयाने काय होतं. माझं म्हणणं आहे, त्या माय माऊलीला विचारा, महिन्याच्या शेवटी हिशोब लावता लावता तिच्या नाकी नऊ येतात, तिला 1500 रुपयात काय होतं हे माहिती आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली आहे, भविष्यामध्ये आमची जशी स्थिती चांगली होईल आम्ही ते वाढवणार आहोत. पण माझा सवाल, हे जे विचारतायत 1500 रुपयात काय होतं, त्यांना इतकी वर्ष तुम्ही राज्य केलं, आमच्या लाडक्या बहिणींना फुटकी कवडी देखील तुम्ही दिली नाही, तुमची नियत नव्हती, आज आम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारताय. अरे हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले लोक, आमच्या भगिनींचा सन्मान काय असतो हे यांना या ठिकाणी समजणार नाही. आणि एवढंच नाही, आज आपल्याला माहिती आहे, आपण आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे. आता उच्च शिक्षणाकरता, इंजिनियर डॉक्टर बनण्याकरता मुलींना एक पैशाची देखील फी खासगी कॉलेजमध्ये देखील भरावी लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासून तर लखपती दीदी पर्यंतचा कार्यक्रम आखला. परवा जळगावमध्ये गिरीश भाऊंनी कार्यक्रम घेतला होता.
शिंदखेडा तालुक्यातील 52 गावं दुष्काळमुक्त झाले. या संदर्भात संपूर्ण गावकऱ्यांनी जयकुमार रावल यांचे आभार व्यक्त केले. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जयकुमार रावल यांनी गृहमंत्री यांचे देखील आभार व्यक्त केले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.